छत्रपती शिवरायांसह शंभूराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या समाजकंटकाला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवत धुळ्यात कायद्याचंच राज्य असल्याचं पोलिसांनी आपल्या कृतीतून दाखवलं आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत माफी मागत असल्याचा माळीचा व्हिडिओ पोलिसांनी व्हायरल केला आहे. त्यामुळे वाद व तेढ निर्माण करणाऱ्या महेंद्र माळीला पोलिसांनी गुडघ्यावर आणत चांगला दणका दिला आहे. काही दिवसांपूर्वी धुळ्यात आदिवासी आरक्षण बचावासाठी आदिवासी समाजाचा मोर्चा निघाला होता. मोर्चाच्या समारोपाप्रसंगी महेंद्र माळी यांनी दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य करत छत्रपतींचा अपमान केला होता. घडलेल्या प्रकारानंतर संतप्त झालेल्या मराठा समाजाने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठत समाजकंटकाला अद्दल घडवण्याची मागणी केली होती. पोलिसांनी तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखत महेंद्र माळीचा शोध सुरू केला, मात्र तो फरार झाला होता. अखेर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळत छत्रपतीच्या चरणी त्याला नतमस्तक केलं आणि माफीनामा द्यायला भाग पाडलं. याचा व्हिडिओ समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल होत आहे. दोन समाजात तेढ व महापुरुषांचा अवमान कदापि सहन केला जाणार नाही, हे पोलिसांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे.
जय जोहार, जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. मी महेंद्र माडी. 24 तारखेला जो आमचा आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा झालेला होता, त्यात जर माझ्याकडून काही शब्द चुकीचे बोलले गेले असतील, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांची दिलगिरी व्यक्त करतो. पण आमचा असा कुठलाही हेतू नसतो. आम्ही शिवरायांना आज पण मानतो, आधी पण मानत होतो आणि मानत राहणार. जय शिव.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. प्रभाग क्रमांक 1 व आत्ताचा प्रभाग क्रमांक 7 मधल्या वलवाडी भागात रात्रीच्या सुमारास जंगली प्राणी आढळून आल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घडलेल्या प्रकारामुळे नागरिकांच्या मदतीला माजी नगरसेविका वंदना भामरे धावल्या असून त्यांनी तात्काळ वन विभागाच्या टीमला संपर्क करत घटनास्थळी पाचारण केले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील घटनास्थळी पाहणी करून जंगली प्राण्याचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. यावेळी प्रभागातील नागरिकांना माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी सांगितले की नागरिकांनी घाबरून जाऊ नये, कुणीही काळजी करू नये, अडचण असल्यास तात्काळ माझ्याशी संपर्क साधा, असं आवाहन देखील माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी नागरिकांना केलं आहे. संकटसमयी भामरे नागरिकांच्या मदतीला धावल्याने नागरिकांनी देखील भामरे यांचा आभार व्यक्त केला आहे.
आपल्या जुना प्रभाग क्रमांक 1 आणि आताचा प्रभाग क्रमांक 7 वलवाडी परिसरात झेंडा चौक या ठिकाणी काल तरस नावाचा प्राणी आढळला रात्री 11:30च्या दरम्यान. आणि माझ्या प्रभागातील नागरिकांनी मला जसं कळवलं तसंच मी आपला हा जो भाग आहे हा शिंदखेडा वन विभागाकडे येतो आणि तेथील जे RFO Kamble साहेब आहेत त्यांना मी संपर्क साधला आणि तत्परता दाखवून कांबळे साहेब आपल्या या परिसरामध्ये भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि आमचे सनीभाऊ ज्यांच्या इथं CCTVमध्ये तो फुटेज कैद झाला त्या सनीभाऊच्या घरी आता आम्ही भेट दिलेली आहे आणि इथं सगळीकडे आम्ही तपास केला. परंतु नागरिकांना मी आव्हान करेल की कोणी घाबरून जाऊ नका, लहान मुलांची काळजी घ्या, परंतु घाबरून कोणीही जाऊ नका, कारण ते फिरतं प्राणी आहे, आपला डोंगर एरिया आहे, खदान एरिया आहे, कदाचित ते तिकडे गेलं असावं. परंतु जर रात्री कोण जनतेच्या मनात भीती असते म्हणून कांबळे साहेब बोलले की आम्ही संध्याकाळी आमचे कर्मचारी पाठवू आणि इथं गस्त घालू, तर संध्याकाळी कर्मचारी वन विभागाचे कर्मचारी इथं गस्त घालणार आहेत. त्या कोणीही घाबरून जाऊ नका आणि कुठे कोणाला काही आढळलं, काही शंका आली, काही असलं तर मला तत्काळ तुम्ही संपर्क करा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंमलबजावणीत मोठे कडवान तालुका नवापूर येथे गंभीर अनियमितता उघड झाली आहे. ज्यांनी घरकुल बांधलेच नाही त्यांना सर्व हप्त्यांची रक्कम मिळाली, तर ज्यांनी प्रत्यक्षात घर बांधले त्यांना इंजिनियरकडून फोटो न काढल्याने तिसऱ्या हप्त्याची रक्कम रोखून ठेवण्यात आली आहे. लाभार्थी शर्मा सोन्या गावित यांनी या गैरप्रकारांविरोधात तालुका व जिल्हा प्रशासनाकडे सलग 4 तक्रारी दाखल करून प्रशासनाला जागे केले आहे. गावित यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की मी माझे घर पूर्ण बांधले असून 2 हप्त्यांचे पैसे मिळाले आहेत, पण इंजिनियर आणि रोजगार सेवक तिसऱ्या हप्त्यासाठी आवश्यक फोटो घेत नाहीत. उलट गावातील काही लोकांनी घर बांधलेच नाही तरी दुसऱ्याच्या घरासमोर उभे राहून फोटो काढले आणि त्यांना पूर्ण पैसे मिळाले. त्यांनी नमूद केले आहे की ग्रामपंचायत सरपंचाच्या पती आणि काही सदस्यांच्या संगनमताने हा प्रकार घडत असून अपात्रांना लाभ देण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवले जात आहे. गावित यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार आणि गट विकास अधिकारी नवापूर यांच्याकडे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गावातील इतर नागरिकांनीही या प्रकारामुळे प्रधानमंत्री आवास योजनेवरील विश्वास डळमळीत झाल्याचे सांगत प्रशासनाने घर बांधलेल्यांना न्याय आणि गैरव्यवहार करणाऱ्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांचा सवाल: घर न बांधणाऱ्यांना लाखो रुपये मिळतात आणि प्रामाणिकपणे बांधणारे लोक उघड्यावर का राहतात? या प्रकरणाची दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी सर्वसामान्य नागरिकांनी मागणी केली आहे.
माझे नाव शर्मा सोन्या गावित. माझे ड ड यादीतील आवास योजनेत लाभार्थी आहे. माझा पहिला व दुसरा हप्ता मिळाला. दुसऱ्या हप्त्याचं माझं काम झालं आहे. तिसऱ्या हप्त्यासाठी मी इंजिनियरला फोटो काढून घे सांगितलं, तर तो सरपंचचा पती बंधुपाच्या वळवी हा फोटो काढू देत नाही असं त्याने मला उत्तर दिले. मी 2-3 वेळा सांगितलं, फोटो काढत नाही. आमच्या गावात ज्यांचं एक वीट वीट पण नाही, घरं पण बांधले नाही, त्यांचे सर्व हप्ते काढले गेले आहे. तर मला न्याय मिळावा या अनुदानासाठी ही माझी अपेक्षा. मी शर्मा सोन्या गावित, ग्रामपंचायत मोठे कडवण, ड यादी आवास योजनेचा लाभार्थी आहे. मला एक व दुसरा हप्ता मिळाला, परंतु तिसऱ्या हप्त्यासाठी इंजिनियरला फोटो काढत नाही. त्यांनी मला तोंडी सांगितले, सरपंचचे पती बंधुपाच्या वळवी हे फोटो काढू देत नाही. आमच्या गावात घरे बांधले नाही, त्यांचे सर्व हप्ते काढून घेतले आहे. मी BDO व CO collector यांना पत्रव्यवहार केला आहे. मला न्याय मिळावा. मी ज्येष्ठ नागरिक आहे. मला त्रास देणे कितपत योग्य नाही. याच्या समवेत विचार करावा. रोजगार हमी सेवक सदस्य आहे, तो एका पार्टीचा काम करतो, आमचे कामे करत नाही. मला योग्य न्याय मिळावा. मी शर्मा सोन्या गावित, ग्रामपंचायत मोठे कडवण. मी ड यादीतील आवास योजनेचा लाभार्थी आहे. मला पहिला व दुसरा हप्ता मिळाला आहे. तिसऱ्या हप्त्यासाठी इंजिनियरला मी फोटो काढायला बोलवत आहे. इंजिनियर फोटो काढत नाही. इंजिनियरने तोंडी सांगितलं, सरपंचचे पती बंधुपाच्या वळवी हे फोटो काढू देत नाही. मला आमच्या गावातील घरे बांधले नाही, त्यांचे सर्व हप्ते काढले गेले. मी BDO, CO, collector यांना पत्रव्यवहार केला आहे. मला न्याय मिळावा. मी ज्येष्ठ नागरिक आहे. मला त्रास देणे कितपत योग्य नाही, याचा शासनाने विचार करावा. रोजगार सेवक सदस्य आहे, ते एकाच पार्टीचे काम करत आहे, आमचे काम करत नाही. मला योग्य न्याय.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. शहरातील प्रभाग क्रमांक 1 अंतर्गत झेंडा चौक परिसरात सोमवारी 13 ऑक्टोबर मध्यरात्रीच्या सुमारास CCTV कॅमेऱ्यामध्ये एक हायना तरस लक्कडबग्गा स्पष्ट दिसून आल्याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. ही घटना रात्री 11:45 वाजताच्या सुमारास घडली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. सदर लक्कडबग्गा प्राणी सामान्यतः जंगलात वास्तव्य करणारा असून त्याचे दात तीक्ष्ण व जबडा अत्यंत मजबूत असतो. हा प्राणी कुत्र्यांवर, शेळ्यांवर तसंच असावधानतेने चालणाऱ्या मनुष्यावर देखील हल्ला करू शकतो. विशेषतः रात्रीच्या वेळी रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांना व लहान मुलांना याचा गंभीर धोका संभवतो. घटनेनंतर परिसरातील रहिवासी मोठ्या प्रमाणात भीती आणि घबराटीत असून अनेकांनी रात्री घराबाहेर जाणे बंद केले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते मागील काही दिवसांपासून परिसरात कुत्र्यांचे ओरडण्याचे आवाज वाढले होते, ज्यावरून हा प्राणी आसपासच फिरत असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर भाग हा शिंदखेडा वनक्षेत्राच्या हद्दीत येतो. या पार्श्वभूमीवर नागरिक प्रतिनिधी ललित गंगाधर माळी यांनी वन परिक्षेत्र अधिकारी मंगेश कांबळे, शिंदखेडा प्रादेशिक कार्यालय यांना लेखी पत्र पाठवून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी परिसरात पिंजरे लावून पकड मोहीम सुरू करावी, तसेच वन विभागाचे विशेष पथक पाठवावे अशी मागणी केली आहे. दरम्यान वन विभागाने त्वरित तपासणी करून लक्कडबग्ग्याचा शोध घ्यावा, अन्यथा कोणतीही अनिष्ट घटना घडल्यास ही संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, अशी स्थानिक नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पाण्याच्या समस्येवर सरकारी मदतीची वाट न पाहता तळोदा तालुक्यातील मोड गावातील ग्रामस्थ आणि तरुणांनी लोकसहभागातून एक अनोखी जलक्रांती घडवली आहे. गेल्या 5 वर्षांपासून सातत्याने राबवलेल्या पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेमुळे आता निझरा नदी परिसरातील 10 ते 15 गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. निझरा नदी पावसाळ्यानंतर लगेच कोरडी ठाक पडायची, ज्यामुळे परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांना पाण्याची मोठी वणवण करावी लागत होती. यावर मात करण्यासाठी मोड गावातील युवकांनी 5 वर्षांपूर्वी जलसंवर्धन समिती स्थापन केली. या समितीच्या माध्यमातून दरवर्षी परतीच्या पावसानंतर नदीपात्रात ट्रॅक्टरच्या मदतीने तब्बल 2 ते 2.5 किलोमीटर लांबीची नांगरटी केली जाते. या नांगरटीमुळे पाण्याचे नैसर्गिक बंधारे तयार होऊन पाणी नदीपात्रात साठते आणि हळूहळू जमिनीत सिंचन होते. या उपक्रमाची सर्वात मोठी खासियत म्हणजे तो पूर्णपणे लोकसहभागातून चालतो. गावातील नागरिक स्वखुशीने लोकवर्गणी गोळा करतात. या निधीतून सहभागी होणाऱ्या ट्रॅक्टर मालकांना इंधनाचा खर्च दिला जातो. गावातील सर्व ट्रॅक्टर मालक आपले ट्रॅक्टर घेऊन या कार्यात उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. या उपक्रमाच्या उद्घाटनावेळी डॉक्टर पुंडलिक राजपूत, मनोज चौधरी, संजय थोरात, महेश नवले, गुलाबसिंग गिरासे, पुरुषोत्तम चव्हाण, भगवान राजपूत, किशोर पाटील, विलास पाटील, विजय कद्रे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. हे सामूहिक एकजुटीचे प्रतीक आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी नगर भवन टाउन हॉल, नवापूर येथे नवापूर पंचायत समितीच्या गणाकरिता आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. हा सोहळा अत्यंत पारदर्शक व शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाला. या सोडतीचा कार्यक्रम उपजिल्हाधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी महेश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमास तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, निवासी नायब तहसीलदार प्रवीण मराठे तसेच महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सोडतीदरम्यान नवापूर पंचायत समिती अंतर्गत एकूण 20 गणांचे आरक्षण जाहीर आरक्षण लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढून करण्यात आले. आरक्षण पुढीलप्रमाणे घोषित करण्यात आले. आमलान अनुसूचित जमाती स्त्री, नवागाव अनुसूचित जमाती, भरुड अनुसूचित जमाती स्त्री, अंजनेय अनुसूचित जमाती, रोही अनुसूचित जमाती स्त्री, श्रावणी अनुसूचित जमाती स्त्री, करंजाळी अनुसूचित जमाती, खांडबारा अनुसूचित जमाती, मोगराणी अनुसूचित जमाती, बोंग अनुसूचित जमाती स्त्री, खानापूर अनुसूचित जमाती स्त्री, हळदाणी अनुसूचित जमाती, चिंचपाडा अनुसूचित जमाती, विसरवाडी सर्वसाधारण, रायंगण अनुसूचित जमाती, कोकळदा अनुसूचित जमाती, गडब अनुसूचित जमाती स्त्री, खेकडा अनुसूचित जमाती स्त्री, करंजाळी अनुसूचित जमाती स्त्री, नागझरी अनुसूचित जमाती. या आरक्षण सोडतीनंतर नवापूर तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष व संभाव्य उमेदवारांमध्ये आगामी पंचायत समिती निवडणुकीबाबत मोठी उत्सुकता आणि चर्चा रंगू लागली आहे. संपूर्ण सोडत प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
जो आपला विसरवाडी गण राहिला होता तो सर्वसाधारणसाठी शिल्लक राहिला, त्याला आरक्षण म्हणता येत नाही. नंतर मग ज्या आपल्या 19 जागा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाल्या होत्या, त्यापैकी ज्या 10 चिठ्ठ्या पहिल्या निघणार होत्या ते 10 गण आपण अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित करणार होतो. तर त्यानुसार 93 आमला, 110 खेकडा, 97 शिही, 102 भोम, 109 गडद, 95 भरडू, 103 खानापूर, 98 श्रावणी, 99 करंजाळी, 111 करंजी बुद्रुक. हे 10 गण अनुसूचित 10 गण अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाले. जो आपला विसरवाडी शिल्लक राहिला होता तो विसरवाडी सर्वसाधारण म्हणून आहे. तर अशा प्रकारे आपल्या नवापूर पंचायत समितीसाठी जे गणांसाठी आरक्षण होतं ते आरक्षण पूर्ण झालेलं आहे. कुणाला यात काही शंका किंवा काही विचारायचं आहे का?
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.